भारतीय जनता पक्षाने नारायण राणे यांना आपल्या पक्षात घेतलं. पक्षात घेतल्यानंतर राणे कुटुंबीय केवळ उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करण्यातच मग्न राहिलं. मात्र राणे यांची आता गरज संपलेली आहे. अशोक चव्हाण आल्यानंतर राणे यांचा पत्ता कट झाला आहे. तर मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना राज्यसभेचं तिकीट दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून काँग्रेसमधून आता घेतलेले मिलिंद देवरा यांना तिकीट दिले, तर अजित पवार यांच्याकडून प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी दिली. याचमुळे राणे यांचा पत्ता कट झालेला आहे. राणे आत आल्यामुळे शिवसेना ही भाजपपासून दुरावत होती, कारण की बाळासाहेब ठाकरे यांना त्रास देण्याचं काम आणि ते असताना शिवसेना पक्ष सोडून जाण्याचं काम राणे यांनी केलं होतं. अशातच अशोक चव्हाण यांना आता घेतल्यामुळे राणे यांची गरज संपलेली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करण्यासाठी त्यांचे 40 आमदार आणि 13 खासदार आपल्या बाजूने आल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये राणे यांची किंमत आता संपलेली दिसून येते. त्याचमुळे आता राज्यसभेचं तिकीट आणि मंत्रिपदावरून त्यांच्या हकालपट्टी झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे उमेदवार नाहीत, म्हणूनच काँग्रेसमधून त्यांना आपला पक्ष मोठा करावा लागतोय. हे खरं आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.